नमस्कार, माझे नाव आर्या गीता बाप्पासाहेब जोगदंड आहे. मी आत्ता तिसरीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काही चारोळ्या म्हणून दाखवणार आहे. गरुडाचं पोर ते गरुडच होणार, गरुडाचं पोर ते गरुडाच होणार, रे तेच भलं ज्यात तेच ते करणार, रे तेच भलं ज्यात तेच ते करणार. भवानीचा अभय त्यासी कोणा नाही भ्यायचं, भवानीचा अभय त्यासी कुणा नाही भ्यायचं. गुणी मोठं थोर होतं लेकरू सईबाईंचं, गुणी मोठं थोर होतं लेकरू सईबाईंचं. कोण होते शंभूराजे सांग माझ्या भावा, कोण होते शंभूराजे सांग माझ्या भावा. नरवीर शूरवीर धर्मवीर ज्ञानवीर, होता शिवरायांचा छावा, होता शिवरायांचा छावा. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला, माझा शंभू राजा अमर झाला. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच आमच्या शंभूराजांची शिकवण, हीच आमच्या शंभूराजांची शिकवण. जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, 100 से ज्यादा युद्ध लड़े सबको जिसने जीता था, 100 से ज्यादा युद्ध लड़े सबको जिसने जीता था. दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा बाजा था, दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा बाजा था. वीर शिवाजी का बेटा वो अपना शंभू राजा था, अपना शंभू राजा था. जंगलात सिंहासमोर जाणारे तर खूप होते, जंगलात सिंहासमोर जाणारे तर खूप होते, पण सिंहाच्या जबड्याला हातात धरून फाडणारे फक्त आणि फक्त आमचे शंभू राजे होते आणि आमचे शंभू राजे होते. छील गया था बदन सारा फिर भी सर नहीं झुका था, छील गया था बदन सारा फिर भी सर नहीं झुका था. धर्म पर मिट गया वो शेर शिवा का छावा था, शेर शिवा का छावा था. सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शंभूंचा सुटणार नाही, नाद शंभूंचा सुटणार नाही. धाडस असा करावा की जे जमणार नाही कुणा दुसऱ्यांना, धाडस असं करावं जे जमणार नाही कुणा दुसऱ्यांना, आणि मरावं असं की मृत्यूनेही झुकावे मुजऱ्याला, आणि मृत्यूनेही झुकावे मुजऱ्याला. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी छत्रपतींचा इतिहास माहीत पाहिजे, छत्रपतींचा इतिहास माहीत पाहिजे. अंगात हवी रग, रक्तात हवी धग, अंगात हवी रग, रक्तात हवी धग.
छाती आपोआप फुगते. एकदा शिवशंभू बोलून बघ, एकदा शिवशंभू बोलून बघ. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शंभू राजांचे आहोत आम्ही भक्त, अशा शंभू राजांचे आहोत आम्ही भक्त. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद.